मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्यावरती प्रसंग येतो आणि आपल्याला असे वाटते की या ठिकाणी आपली जीतच आहे किंवा आपण या ठिकाणी जिंकणार आहोत. पण अडचण अशी असते की त्या ठिकाणी आपल्याला खोटे बोलावे लागते आणि जर आपण खोटे बोललो तर नक्कीच जिंकतो आपणच. पण मित्रांनो, एक लक्षात ही गोष्ट घ्यावी की असे जिंकणे आपल्यासाठी भविष्यामध्ये दुःखदायक ठरू शकते. म्हणून आपण खरे बोलून हार झाली तरी स्वीकारणे खूप महत्त्वाचे आहे. कारण जेव्हाही आपण खरे बोलतो आणि थोडा वेळ आपल्याला त्रास होतो की यावेळी थोडे आपण खरे बोललो असतो तर जिंकलो असतो आणि आपल्याला खूप छान वाटले असते. मित्रांनो, आपण जिंकून तर जातो, पण दीर्घकाळामध्ये मनात एकच खंत राहते की त्यावेळी आपण खोटे बोललो आणि खोटे बोलून आपला विजय आपण मिळवून घेतलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण प्रत्यक्ष लक्षात घ्यावे की खरे बोलून हरून जावे, कारण आपण सद्यस्थितीमध्ये हरलो तरी आपला प्रामाणिकपणा आपल्याला खुणावत असतो आणि सांगत असतो की नक्कीच तू नीट केलेले आहे, हरला जरी आहे तरी तुझी तू प्रामाणिकता आणि खरेपणा जपलेला आहे आणि हा नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मदत करणारा ठरतो. आपण जर खरे बोललो तर नक्कीच निसर्गसुद्धा नंतरच्या परिस्थितीमध्ये मोठमोठे विजय आपल्यासाठी आणून ठेवतो किंवा प्राप्त करून देण्यास सहकार्य करतो. मित्रांनो, हे सत्य आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.